काय प्रूफ आहे तुमच्याकडे की आम्ही धर्मांतरण करत आहेत? तो दाखवा. आदिवासी दुसऱ्या देवांची भक्ती करतायत, ते धर्म नाही बदलत काय? आम्ही ऑब्जेक्शन घेतो का? नाही घेत. कारण या भारत देशामध्ये प्रत्येक मनुष्य स्वतंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याचे आम्ही अनुयायी आहेत आणि जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. Hello hello hello. आम्हाला आमच्या देवाची भक्ती करायला अधिकार पाहिजे. आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करत आहेत आणि आज आम्ही त्याच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. गावागावामध्ये धर्मांतरण होत आहे, त्याची परवानगी आणा. ग्रामपंचायत तर आमच्या विरोधात आहे, मग ग्रामपंचायत कसे परमिशन देईल? प्रियांनो, आम्हाला आमच्या देवाची आराधना करायला आम्हाला अधिकार जो संविधानाने दिलाय तो मिळालाच पाहिजे. आमच्या नैना ताईवर जो अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय केलेला आहे त्यांना जो अधिकार आहे तो त्यांना मिळाला पाहिजे. आम्ही मागे हटणार नाही. खोटे खोटे गुन्हा दाखल जे करत आहेत आणि केलेले आहेत ते गुन्हा दाखल मागे घेतलेच पाहिजे.